तर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या शांतता रॅलीला ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आक्षेप घेतला. अगोदर शांतता पसरवायची आणि नंतर शांतता रॅली काढायची अशी टीका हाकेंनी केलेली आहे. ज्या शहरात शांतता रॅली असते त्या शहरातील शाळा का बंद ठेवण्यात येतात असा सवालही हाकेंनी विचारलाय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या maharashtra मध्ये जी शांतता रॅली काढलेली आहे या रॅलीला आमचा आक्षेप आहे. आक्षेप यासाठी आहे की या maharashtra मध्ये अशांतता कोणी निर्माण केली आणि मग अशांत झालेला maharashtra परत शांतता रॅली निघते. या रॅलीला आमचं ऑब्जेक्शन यासाठी आहे की जिथं जिथं शांतता रॅली, बघा शांतता या शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घ्या, तमाम maharashtra मधल्या लोकांना मला सांगायचं आहे, शांतता रॅलीला शाळा कशा काय बंद ठेवल्या जातात? विधानसभेच्या निवडणुका काढून घेतील आणि मग माझं पुढचं वाक्य या maharashtra मधल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या ओबीसींना असं असेल की विधानसभा निवडणुका संपल्यानंतर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल, पंचायत राज मधलं आरक्षण संपलेलं आहे, शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉइंटवरचं आरक्षण या maharashtraची विधानसभा संपल्यानंतर या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल.
Zee twenty-four Taas.